ज्या अतिवृष्टीमुळे संकट शेतकऱ्यावरती आली त्याची पाहणी, त्याचं निवारण करण्यासाठी, आपल्याला दिलासा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिले तुमचे आमचे लाडके खासदार आदरणीय धैर्यशील भैयासाहेब, तालुक्याचे लाडके आमदार, न बोलता स्वतःची भाकरी भाजून घेणारे नारायणआबा पाटील, त्याचप्रमाणे महेश चिवटे आणि खासदार साहेबांनी जेवढ्यांची नावं घेतली ते सर्व सहकारी, आदरणीय व्यासपीठ आणि बंधूंनो, आज या ठिकाणी अतिवृष्टीमुळं झालेलं नुकसान आणि आमचा शेतकरी अडचणीत आलेल्या शेतकऱ्याला धीर देण्यासाठी शिरसाट साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मला वाटतं आता सध्या देशात, जगात सगळीकडं युद्ध असेल, नैसर्गिक आपत्ती असेल, महामारी असेल, अन्य गोष्टीने अनेक संकट आलेली आहेत. आणि साहेब, करमाळा तालुक्यामध्ये बी आज ह्या गोष्टी, आमचा तालुका उणीव राहिलेला नाहीये, तोही यामध्ये समाविष्ट झालेला आहे. आता या ठिकाणी आपण राज्यकर्ते आहात, भाजप असेल, आमची सेना असेल किंवा माझी सेना असेल, तुमची तुतारी असेल राष्ट्रवादी भैयासाहेबाची, मला वाटतं दुसरं घड्याळ असेल, त्यातली बरीचशी लोक इथं आली. सोमवारी घटस्थापना झाली साहेब, त्या घाटात सात धान्य टाकावं लागतात, तशी सगळी आली तिथं ऐकायला आपण काय बोलतोय. आता विजयादशमी तुमच्या हातात आहे, बघू भविष्यामध्ये काय होते. महत्वाची गोष्ट इथं मी एकच आवर्जून सांगणार आहे की ज्यांची पाहणी करायला आपण साहेब आलात खासदार साहेबांनी आपल्याला मागणी केली, आम्ही सगळे बोलतोय, आमदार साहेब करतोय, आम्ही नुसती त्यांना धीर देतोय, सहानुभूती देतोय. त्यांना देण्या इतकी कुवत ना शासनाची ना देवाची ना कुणाचीच नाहीये. कारण आमचीच कुवत अशी की आमची फळं, भाजी, दूध, धान्य तुम्ही सगळे खाता आमच्या शेतकऱ्याचं. पण आम्ही तुम्हाला सांगतो, कधीही कंजूशी केली नाही, आम्ही मनाचे मोठे आहोत. आम्हाला जर मदत करायची असेल तर भरघोस करा, नाहीतर आम्ही उद्या भविष्यात सगळे शेतकरी निर्णय घेईल आणि मी सगळ्या शेतकऱ्याचे पाय धरील, त्याच्याबरोबर नारायण आबालाही घेऊन जाईल. फक्त घरच्या पुरतंच पिकवायचं, बाजारात विकायचंच नाही. मग तुम्ही काय खाणार मला सांगा शहरवासी. मग आम्ही तुम्हाला सांगू, तुम्ही निधी खावा, कुटीनी खावा, कसाही खावा, ज्वारी नाही, गहू नाही, बाजरी नाही, फळं नाही, भाज्या नाही, दूध नाही. आजपर्यंत जगाला पोशिंदा जगाचा म्हणून आम्ही शेतकरी आजपर्यंत वावरलोय. साहेब, आम्ही तुम्हाला चांगलं देतोय, तुम्हाला म्हणजे जगाला, मी तुम्हाला एकट्याला उद्देशून सांगत नाही. आणि आम्ही मात्र मात्र खातोय आणि जगाला सोन्याचा कास चारतोय. करोनाच्या महामारीमध्ये सुद्धा तुम्हाला सांगतो, आमचा शेतकरी थांबला नाही, मरणाला भिला नाही. आमच्या शहरवासियांना सगळ्यांना जेवढ्याही दैनंदिन गरजेच्या गोष्टी आहेत जगण्याच्या, त्या सगळ्या त्याच्यापर्यंत त्यांनी पोच केल्या. ही वस्तुस्थिती. मधल्या दलाने त्याच्यामध्ये पैसे खाले. अहो आमचा शेतकरी साहेब, तुम्ही चला आमच्या धुळाभाऊच्या रानात चला, जे काय त्याच्या रानात असेल तुम्हाला सांगतो, केळी असतील तर पाच सहा गड तुमच्या गाडीत टाकणार. तुम्ही चौकात गाड्यावर गेल्यानंतर तो म्हणणार शंभर रुपये डझन. हे आमचे शेतकरी. सहज एखादा मित्र भेटायला गेला तर तुम्हाला सांगतो एक ठिकाभर शेंगा काढून आम्ही गाडीत टाकतो. तुम्हाला सांगतो कवळभर भाजी काढून आम्ही देणारी माणसं आहेत. आणि आम्हाला जर शासनाला मदत द्यायची असेल तर तुम्हाला दिल्यासारखी वाटावी ना आम्हालाही घेतल्यासारखी वाटावी असं द्या. देवाला घालायचं तर पोटभर घाला, नाहीतर सत्यनारायणचा प्रसाद खाल्ला जा बाबा घरी, की वरनं तीर्थ, काही उपयोग होणार नाही साहेब. ही वस्तुस्थिती. कारण आता सध्या न भरून निघणारं नुकसान आमच्या शेतकऱ्याचं झालं. तीन तीन चार चार एकर नदी काठच्या जमिनी, मगाशी तुला बोललो आबा आपण झालेलं त्या ठिकाणी. आमचे मार्केट कमिटीचे डायरेक्टर आहेत जनाप्पा, त्यांच्या गावचं ते प्रश्न आहे, त्यांनी सांगितलं, अहो साहेब तिथं म्हणले तुम्ही एक कोटी रुपये जरी खर्च केला तर तेवढी माती आणि तेवढी जमीन पहिल्यासारखी तयार करू शकणार नाही.
आम्ही उद्ध्वस्त जरी झालो तरी आम्ही जगाची घडी बसवतो. मराठा जरा बसा, मी बी मराठाच आहे, बस जरा गडबड करू नका. आणि आम्ही एवढ्या संकटातनं मार्ग काढतो यासाठी शासनाच्या वरती आता तुम्हाला सांगतो साहेब, मी मगाशी बोललो बाया कुठल्याच नेत्यावरती यांचा विश्वास ठेवला नाही. यांनी आईची शपथ घेऊन सांगा, हे राहिला का तुमचा विश्वास? खरे सांगा, कोणावरच विश्वास नाही. पण मी अपवाद आहे आणि मी पटत नाही सर, ही वस्तुस्थिती सांगतो. महाराष्ट्रामध्ये आज त्रिशंकू साहेब सरकार आहे, मग नेमकी आता आमची आई कोणची, पाजणारी कोणची, लोरी गाणारी कोणची, आम्हाला घास भरवणारी कोणची? पण तिघींनी जर असं ठरवलं की ती गाली ती गाली ती गाली, मेलं की बाळ जिवंत राहील का साहेब? आज परिस्थिती अशी, सक्तीने लाईट बंद येते, टॅक्स बी येतो, सगळ्या गोष्टी. आणि जर शासन जर आमच्या शेतकऱ्यांना मदत करत नसेल तर भविष्यात कृषी प्रधान हा देश जगाच्या पाठीवरती कंगाल होऊन आपण भिकारी होऊ. ह्याची राज्यकर्त्यांनी सगळ्यांनी हमी घेतली पाहिजे, भान ठेवलं पाहिजे. आणि त्यामध्ये मला फक्त आता शिंदे साहेब थोडंसं त्या वाटचालीवर चालले असं मला स्पष्ट दिसतंय, म्हणून मी शिवसेनेत गेलो. आज या ठिकाणी आता तुम्हाला सांगतो, मी शिवसेनेत आहे, नामदार साहेब शिवसेनेचे आहेत, खासदार साहेब मला वाटतं पवार साहेबांच्या गटाचे आहेत, आमदार आहेत. आता हे सगळ्यांनी एक दुसऱ्यावरती ढकलाढकली करू नका. काय तुम्ही सांगितले ह्यांना पाच कोटी द्या, तुम्ही सांगितले ह्यांना हे द्या ते द्या, असं करून चालणार नाहीये. आपल्याला सगळ्याला एकत्र यावं लागणार आहे आणि ह्यांना सांभाळावं लागणार आहे. मी भैया साहेब तुम्हाला गांभीर्याने सांगतो, ह्यांना साक्षी ठेवून, जर साहेब ह्यांच्या अर्ध्या भाकरीची जर व्यवस्था केली नाही तर उद्या तुमची एक भाकर धोक्यात येणार, ही वस्तुस्थिती सांगतो तुम्हाला. आणि ह्याच्यासाठी तुम्हाला सांगतो, तुम्ही सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. मगाशी बोलता बोलता मला वाटतं कुणीतरी मंगेश का महेश कोणतरी म्हणलं की तुम्हाला या भगव्यात, तुम्ही म्हणले आम्हाला ढकलतंय, असं होतंय होतंय तसं होतंय. तर मी पाऊलवाट टाकली की आता भैया तुम्ही चकारी पाडा, हा मी पुढे गेलोय, तुम्ही मागणं या, मग तुमच्या मागं तो बी गडी येईल पाऊलवाट.
मग आपण सगळी एका ठिकाणी आलो म्हणजे कसं होईल, एका विचाराने एका धोरणाने रे आबा, म्हणजे आपल्याला कुणाला नुरा करायची गरज नाही, कुणी कुणावर ढकलायची गरज नाही, काय जे होईल ते निकाली होईल. मग ह्या गोष्टी जर करायच्या असतील भविष्यात साहेब, तर आम्हाला असं वाटतं की आता जी सध्याची जी परिस्थिती भैया, तुम्ही शेळीची गोष्ट सांगितली, पण वरच्या सरकारची गंमत अशी की आता पुढच्या येणाऱ्या गोष्टीची तयारी चालू आणि ही स्पर्धा आहे आणि ह्या स्पर्धेमध्ये तुम्हाला सांगतो आमची सस्य होलपट व्हायला लागली. एकोणतीसला सगळ्याला आपलं आपलं सरकार आणायचं, त्यासाठी सगळी वडावडी चाललेली. आपल्या शिव आपल्या शिवसेनेकडे सगळं फाटकीच खाते साहेब. पण तुम्हाला सांगतो आम्ही बी अशी जिद्दीवान आहेत. मी स्वातंत्र्य सैनिकाचा मुलगा आहे. आम्ही चिरगोटाचं लेपाट तयार करू, पण तुम्हाला ह्यानं खांदी वाजून कधी देणार नाही, किती फाटका असू दे भविष्यात, कारण ह्यांचा विश्वास आमच्यावर आहे आणि त्या विश्वासाला आम्ही तडा जाऊन देतो. गमतीशीर गोष्टी. आता हे असं जुळलंय तुमचं की आम्ही बघत बसलोय. एका गावात एक पांगळं पोरग होतं साहेब, पोलिओ झालता लहानपणी त्याला, आणि ते पोरग तुम्हाला सांगतो लहानाचं मोठं झालं भैया, वयात आलं, घरचे म्हणले ह्याचं लग्न करूया आपण. आता पांगळ्याला कोण पोरगी देणार? मग दहा पाच गावात हुडकलं, जवळ काय कुणी नव्हतं. मग एका गावामध्ये मुलगी मिळाली. म्हणजे आता मुलगीची जर घरचे मुलाला बघायला आले तर मुलगा अपंग आहे म्हणल्यानंतर ते त्याचं लग्न आपल्या मुलीबरोबर करणार नाही. मग त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो असा बुद्धिवान माणूस, आमच्या एक असा चतुर, बुद्धिवान म्हणजे चतुर माणूस महेश चिवटे सारखा, त्याने सांगितलं सोपं आहे म्हणला, काय पहिल्या काळात पोत्यात धान्य नसायचं, कणगीत धान्य असायचं, मोठमोठ्या खंडीच्या दोन खंडीच्या कणगी असायच्या. मग म्हणले ती पोरग कणगीत उतरवा काय, आणि पाहुणे बघायला आल्यानंतर ह्या पोरांनी कणगीत उतरल्यावरती कमरपासून खाली राहिलं कणगीत. कणिक बघितलं ना साहेब तुम्ही, ही अशीच असते, ही डायस सारखी. मी जसं एवढाच दिसतोय, खालचं दिसते का बांध, तसं ती कणगीत उतरलं, पाठीने ज्वारी भरून खाली पोत्यात टाकलं. मग नवरीकडली पोरं म्हणली, माणसं म्हणली मुलगा नाही, म्हणले ती इतकं कामाचं आहे, बिनकामाचं अजिबात खाली उतरणार नाही, लग्न होऊ नाही तर नाही होऊ. आता थोडं ते पांगळं असल्यामुळे सगळे कष्ट हाताने करावं लागत होतं, ते जरासं थोडं धष्टपुष्ट दंडबिंड झालेली होती. पोरांनी सांगितलं, त्या पाहुण्यांनी सांगितलं, बया पोरगी पसंत, या मुलगा पसंत.
म्हणजे आम्ही केव्हा येऊ तुमच्या घरी मुलगी बघायला? ते म्हणले या पुढच्या आठवड्यात. मग तारीख ठरली, मुली मुलाकडली मुलीचं घरी मुलगी बघायला गेली. मग मुलीच्या घरच्यांनी विचार केली की आपली पोरगी पांगळी, आपली पोरगी पांगळी, मग हे कसं आपलं लग्न जुळायचं? पोराचं लग्न जुळणं त्या मुलीचं जुळणं अवघड आहे, म्हणजे मुलगी अपंग आहे काय. मग तसाच आपला दादासारखा आमच्या पैसारखा तिथं बी एक चतुर होता. त्याने सांगितलं काय नाही, पोरगी भाकरी थापवायला बसवा आणि लुगड्याचा घोळ पुढं सर घाला. म्हणजे नवरा बी पांगळा होता, नवरी बी पांगळी होती, काय पण दोघाला माहीत नव्हतं आणि दोघांनी झाकून ठेवलं. मुलगी त्यांनी बघितली, म्हणले आमच्या पोरीला म्हणले काम सोडून असं दाखवायचं नाटाय पिटायचं जमत नाही, की भाकरी थापता थापताच बघा, तुम्ही जसा पोरगा आम्हाला ज्वारी काढता काढताच दाखवला तसं बघा. यांनी मान्य केलं, मुलगी पसंत पडली, लग्न ठरलं. दोन्ही मामाला ताकीद दिली की वरातीत नवरा आणि नवरी काकाला घेऊन नाही का जातात, घेऊन जायची, लक्षात आलं नाही पाहिजे. लग्न सुरू झालं. अशी बरीचशी पाहुणे आले साहेब बया, आणि त्या पाहुण्यांनी अक्षता टाकायची, म्हणजे बरं झालं बाबा. नवरदेवाकडली म्हणजे पांगळ्याला पोरगी म्हणली कसलं नशीब आहे, नवरीकडली माणसं म्हणली पांगळ्या पोरीला नवरा एवढा चांगला मिळाला, कसलं नशीब आहे. पण हे माहीत होतं तुम्हाला सांगतो वाजंत्रीवाल्याला, मुलीकडले वाजंत्री आणि मुलाकडले वाजंत्री, दोन गावातले दोन, ते आपलं कू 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 वाजवत बसले होते. त्यावेळेस असे बँड वगैरे डीजे बीजे काही नव्हता. मग ते असं ह्या बाजूला नवरीचा आणि त्या बाजूला नवरदेवाचा. तर तो नवरीचा जरा चाटळ होता. त्याने काय म्हणलं, त्या पुंगाने सूर काढून बायासाहेब, फसलं रे फसलं, कस काय फसलं, फसलं रे फसलं, कस काय फसलं. नवरदेवाच्या त्या पिपाण्यावाल्याने चिडवलं. त्याने ऐकलं ऐकलं ऐकलं, त्याने काढली उपस्थित त्याची, कशात फसलं कशात फसलं, अरे आमचं बी तसलंच, आमचं बी तसलं. वर वरची अवस्था अशी दिला, आम्ही आम्ही अक्षता टाकायला काय बोलायचं आता, असा खेळ झालाय. तर तुम्ही आम्हाला धडकेत आम्ही आम्ही भविष्यात सगळ्याला खांद्यावर घेणार आहे. शिवसेनेचं आम्ही प्रामाणिक काम करणार आहे, कारण शिंदे साहेब हे शेतकऱ्याचे सर्वसामान्याचे तळागाळातनं.